आळूची वडी आपण नेहमी उकडून बनवत असतो, पण आज आपण आळूची वडी न वाफवता न उकडता सुद्धा एकदम कुरकुरीत झटपट बनवू शकता. घरी कधी पाहुणे आले, आळूचे पानं तुमच्या घरात शिल्लक असेल, सणसूद असेल, अशा वेळेस तुम्ही हा पर्याय अवलंबू शकता. तर कशी बनवायची ते बघूया. तर चला कोणताही वेळ न घालवता पटकन आपण आपल्या रेसिपीकडे वळूया. त्या अगोदर जर तुम्हाला ही रेसिपी आवडली तर लाईक शेअर नक्की करा. तर चला पटकन रेसिपीला सुरुवात करू. इथे मी आळूची पानं घेतलेली आहे. आज आपण आळूच्या पानांची वडी ही न वाफवता न उकडता करणार आहे. त्यासाठी काय करायचं आहे, सगळ्यात पहिलं ताजी फ्रेश किंवा तुमच्याकडे जी पानं असेल ती पानं घ्यायची आहे. पण पानं शक्यतो छोटी आणि कवळी घ्यायची, जास्त मोठी घेऊ नका. इथे पाने स्वच्छ धुवून निथळून घ्यायचे, पाठीमागचं देठ आपल्याला कापून घ्यायचे. आलं लसूण हिरव्या मिरचीचा ठेचा मी 1 चमचा घातला, कोथिंबीर घातलेली आहे, हळद, हिंग, धने पावडर, लाल तिखट, कांदा लसूण मसाला घातलेला आहे आणि आपला जो घरगुती मसाला असतो तो यामध्ये थोडासा घातलेला आहे. 1 चमचा चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं, 1 चमचा ओवा घालायचा आहे आणि पांढरे तीळ आपल्याला इथे 2 चमचे घालायचे. शक्यतो पांढरे तीळ यामध्ये जास्त घाला, कारण आळूच्या वडीमध्ये पांढरे तीळ हे जास्त घातले जातात. आता वडी आणखी चवदार होण्यासाठी इथे आपण 2 चमचे चिंच गुळाची चटणी यामध्ये घालून घेतलेली. चिंच गुळाची चटणी कशी बनवायची हा व्हिडिओ आपण पहिला अपलोड केलेला आहे, आपल्या चॅनलवरती जाऊन तुम्ही बघू शकता. पाणी घालून हे सगळं मिश्रण आपल्याला सगळ्यात पहिलं एकत्र मिक्स करून घ्यायचं, म्हणजे ते सगळं व्यवस्थित मिक्स झालं की पिठामध्ये खालवायला सोपं जातं. नंतर ना बेसन पीठ घालून घ्यायचं आहे आणि आपल्याला हे पीठ खलून घ्यायचं आहे. आता इथे तुम्ही चमच्याने घेऊ शकता किंवा हाताने पीठ खलून घेऊ शकता. आता हे पीठ खलवताना जर तुम्ही आळूवडी उकडून घेणार नसाल तर पीठ जास्त पातळ खलवायचं नाही आहे आणि जास्त घट्टही नाही खलवायचं, तर असं सॉफ्ट इथे खलून घ्यायचं. नंतर ना डायरेक्ट आपण इथे आळूवडी बनवायला घेतोय. पानं मी कवळी आणि छोटी घेतलेली आहे. इथे पानांना आपल्याला हे पीठ लावून घ्यायचं. पीठ आपल्याला जास्त जाड लावायचं नाही आहे, तर अगदी पानांना लागेल असं हे पीठ आपल्याला इथे लावून घ्यायचं आहे. आणि शक्यतो 3च पानांचा हा रोल आपल्याला इथे आळूवडीचा करून घ्यायचा आहे. जास्त पानांचा घेऊ नका आणि जास्त जाडही आळूवडी करू नका, तर अशी मीडियम साईजची करा, म्हणजे 3 पानांची आळूवडी एकदम व्यवस्थित होते आणि व्यवस्थित ती तळलीसुद्धा जाते. आता आळूवडीची वडी बनवताना ती दाबून बनवायची, म्हणजे ती तेलामध्ये सुटणार नाही. आणि नंतर ना कडेने जर असं वाटलं की सुटली गेलेली आहे तर पीठ असं त्या जागी लावून घ्यायचं. इथे तुम्ही बघू शकता. आता इथे आळूवडी जास्त जाड किंवा जास्त पातळ कापायची नाही आहे, तर अशी मीडियम कापून घ्यायची आहे आणि थोडंसं असं पीठ आपल्याला साईडने चोळून घ्यायचं आहे, म्हणजे ती व्यवस्थित पीठ असलं की कुरकुरीतपणा येतो. आता तळून घेणार आहे. तळताना काय करायचं आहे, आपण कच्चीच तळतोय, तिला उकडून घेतलेली नाही आहे. मग तेल हलकंसं गरम करायचं आहे, गॅस मीडियम ठेवायचा आहे आणि आळूच्या वड्या ज्या आपण काप करून घेतलेल्या आहेत ते यामध्ये सोडायच्या. मोठ्या गॅसवरती तळायच्या नाही, तेल जास्त कडकडीत तापलेलं असताना आळूवडी त्यामध्ये सोडायची नाही आहे. आळूवडी फक्त वरून तुम्हाला तळल्यासारखी दिसेल, आतमधून ती कच्चीच राहते. म्हणून तेलसुद्धा आपल्याला मीडियम असं गरम करून घ्यायचं आणि आपल्याला आळूवडी यामध्ये घालून घ्यायची. हलक्या हाताने आपल्याला तिला सगळ्यात पहिली उलटी करायची, कारण तेलामध्ये आळूवडी ही मऊ पडलेली असते आणि बाहेर काढल्याच्या नंतर ती कडक होते. उलटी करून घेतली की आपल्याला मीडियम गॅसवरतीच चांगला कुरकुरीतपणा येईपर्यंत आपल्याला आळूवडी इथे तळून घ्यायची. सारखी आळूवडी सारखी तेलामध्ये हलवायची नाही आहे, हे सुद्धा लक्षात घ्या. आळूवडी जेव्हा कुरकुरीत तळली गेली, तेलाच्या बुडबुड्या कमी होतात ते. इथे मात्र गॅस मोठा करायचा, 2 मिनटं तेल चांगलं तापून द्यायचं आणि मग आळूवडी तेलातनं बाहेर काढून घ्यायची. त्याचं कारण की आळूवडी तेल चांगलं तापल्यामुळे आळूवडी तेलकट होत नाही, कारण तेलाचं टेम्परेचर जे असतं ते कमी झालेलं असतं आणि एखादा पदार्थ तेल जास्त सोचत असतं गार झाल्यामुळे. पण गरम असलं की हीट भेटली की तेल ते सोडून देतं. बघू शकताय छान कलर बदललेला नाही आहे, कुरकुरीतपणा तिला आलेला आहे, मस्त अशी तळली गेलेली आहे. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्हीसुद्धा घाईत असाल तर अशी आळूवडी नक्की बनवत जा.